Good morning guys, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन दिवसामध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मला ऑफिसला जायला एक्स्ट्रीम लेट झालं आहे, खूप उशीर झाला आहे, पण तरी पण एक लास्ट मोमेंटला असतं ना की आज लय चहा पिऊ वाटला आहे. मी खरं तर चहा लवर नाही आहे, पण का कोणास ठाऊक आज खूप चहा प्यायची इच्छा झाली, तर मग चहा बनवला आणि त्यात आज दूध पण नाही आहे. मग बनवूयात कोरा चहा, मी बनवायला ठेवला आहे. सोबत डब्यासाठी आपल्याकडे आप्पे आहेत, चटणी आहे, डबा भरते आणि जाऊयात पटपट ऑफिसला, खूप भूक लागली.
तर गाईज, मी जेव्हापासून डिसाईड केलेलं ना की मला व्लॉग्स बनवायचे आहेत किंवा मला ह्या क्षेत्रात काहीतरी करायचं, तर मला खूप लाज होती की माझं घर स्वच्छ नाहीये. स्वच्छ म्हणजे हे घर असतानाच असं आहे, मी रेंटवरती राहते इकडं आणि मला सगळ्या गोष्टी ऑफिस करत करत नाही मॅनेज करतायत. म्हणजे माझी फर्स्ट प्रायोरिटी असते की आम्ही काहीतरी चांगलं खावं, कारण धनराजला पण खूप चांगलं खायला आवडतं, मला पण चांगलं खायला आवडतं. तर माझी फर्स्ट प्रायोरिटी ती असते. तर त्याच्यामुळं कधी कधी माझ्याकडून थोडंसं होतं, म्हणजे नाही का किचन एकदम क्लीन नाही तरी मी ट्राय करते बरं का, पण नाही होत. मग मला असं कसं तरी वाटायचं, पण मी म्हटलं की जाऊ दे यार, लोक नाही एवढं बघत बसत. नंतर मग डबा भरला, ऑफिसला गेले वगैरे. मला देवाचं दर्शन घेतलं ना की असं दिवस चांगला वाटतो, कारण ऑफिसमध्ये प्रेशर असतं, लोड असतं. तर आज मी खूप साऱ्या लोकांचे व्हिडिओज बघितलेत यूट्यूबला की ते लोक ऑफिसमध्ये काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी बनवतात. मग आज आम्ही ठरवलं होतं की आम्ही पण आज मॅगी बनवतोय ऑफिसमध्ये. आणि असंच खूप उशीर झाला होता, वर्किंग संपलं होतं आणि संध्याकाळी आमच्याकडे एक अर्धा पाऊण तास वेळ होता. मग म्हटलं की चला काहीतरी बनवूयात. तर हे आहे त्रिशिका, दिनेशजी आणि कल्पेश आणि मी, आम्ही चार लोकांनी मिळून ठरवलं होतं की आज आपण मॅगी बनवूयात. खाली गेलो, दुकानातून मॅगी आणली. मॅगी पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स केली आणि अवनमध्ये ठेवली. त्याच्यासाठी आम्ही गरम पाणीच यूज केलं होतं, जेणेकरून आम्हाला वाटलं थोडासा कमी टाइम लागेल. आणि मग अवनमध्ये ठेवल्यानंतर पहिल्यांदा आम्ही 3 मिनिटाचा टायमर लावला, पण 3 मिनिटाच्या टायमरमध्ये काहीच नाही झालं. म्हणजे असं अगदीच नाही का कच्ची मॅगी आपली कशी असते तशी. तर मला मॅगीवाल्यांना, नेस्लेवाल्यांना क्वेश्चन करायचा आहे की यार काय तुम्ही हे केलंय, मार्केटिंग केलंय, 2 मिनिट मध्ये मॅगी तयार, अव्हनमध्ये ठेवून 3 मिनिटमध्ये नाही झाली, आम्हाला अजून परत 5 मिनिट ठेवावी लागली. असं झालं आमचं. पण फायनल आमचा रिझल्ट आउटकम छान होता. आणि ना म्हणजे ऑफिसमध्ये थोडंसं हसतं खेळतं वातावरण आलं की असलं की छान वाटतं ना. म्हणजे प्रेशर, लोड, टेन्शन सगळं तर आहेच, पण त्याच्यासोबत जर तुम्ही थोड्याशा, आता मॅगी असं नाही की आपल्याला खायला भेटत नाही, आपण घरात पण नेहमी मॅगी बनवतो, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी, एक आठवण, तिथं केलेली मस्ती, तिथं केलेलं क्लिनिंग, ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त इम्पॉर्टंट असतात. आणि मला असं वाटतं की ह्याच गोष्टी लाईफमध्ये असं नाही का मेमरीज क्रिएट करून जातात आणि छान वाटतं. मग हे बघा मी असं रेकॉर्ड करते की जसे स्टँडर्ड लोक करतात तसं, पण माझ्याच्यानं काही झालं नाही. आम्ही 4-4 वेळा ओपन करून बघत होतो की होती का नाही मॅगी, होती का नाही मॅगी, शिजली का नाही, पण आमची मॅगी काय लवकर शिजायला तयार नव्हती. अजून परत ठेवायची बघा.
ऑफिस ही जागा अशी आहे ना माझ्या आयुष्यात की जिथं मी माझ्या दिवसाचा मॅक्सिमम टाइम स्पेंड करते. कारण संध्याकाळी घरी घरी असतो जास्त टाइम, पण आलं की माणूस झोपतो ना, तर ऑफिसमधले फ्रेंड्स, ऑफिसमधले लोक, तिथले कामं, तिथले टार्गेट्स, मॅनेजर्स, ह्या सगळ्यांसोबतच पूर्ण दिवस निघून जातो. तर मग आपली रिस्पॉन्सिबिलिटी असते की ऑफिसमधला टाइम हॅपीली स्पेंड करायचा आणि खुशी खुशी तिकडं राहायचं. तर त्याच्यासाठी अशा छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. म्हणजे कधी कधी आम्ही काय करतो, थोडंसं दूध घेऊन जाते, मग तिथं कॉफी पावडर असते, मग तिकडं चहा बनवायचा, कॉफी बनवायची, अशा छोट्या छोट्या आमच्या ॲक्टिव्हिटीज चालू असतात. तर मला असं वाटतं हीच ती जागा आहे ज्याला आपण हॅपीली क्रिएट करायला पाहिजे. त्याच्यानंतर आमची मॅगी हे बनवून तयार आहे. मग आम्ही गेलो कॉन्फरन्स रूममध्ये मॅगी खायला आणि हे बघा ह्यांची तयारी. आणि मॅगी खरंच छान झाली होती. म्हणजे मॅगी तर छान होतेच, त्याच्यासाठी वेगळे काही एफर्ट्स नव्हते घेतले, पण सगळ्या लोकांच्यात बनवून हसत खेळत बनवलेली मॅगी छान झाली होती. आम्ही सगळ्यांनी मॅगी खाल्ली. हे बघा दिनेशजी बघा <laughs> वेगळ्या पद्धतीने मॅगी खातायत. आणि व्हिडिओचा एंड करूयात कल्पेश आणि त्रिशिकाच्या मॅगी खायच्या स्टाईलवरून. हे बघा ह्याची मॅगी खायची स्टाईल. <laughs> तर आजच्यासाठी एवढंच होतं. Thank you so much, keep supporting.